रूपाला आली आणि त्याच्यानंतर तिने अनेक गाण्यातून आपली भूमिका, आपला अभिनय आणि आपल्या नृत्य याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनामध्ये तिने घर केलं. आज बघितलं तर शंभरपेक्षा जास्त तिची गाणी आहेत. बारावीला आहे, विचार करा. एका साईडने अभ्यास पण करते, कॉलेज पण करते आणि आपली स-, कला आहे ती कला पण जोपासते. शंभरपेक्षा जास्त गाणी केले आणि तिचीसुद्धा अनेक अशी फेमस गाणी आहेत. त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये बागेत फुल मोगऱ्याचं, धुमसेवाला, सुवासी मोगरा अशी अनेक गाणी तिच्या आहेत. आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी ना नागपूरला जो नागपूर ट्रायबल फॅशन शो झाला त्याच्यामध्ये ती पार्टिसिपेट झाली. त्याचबरोबर ज्या बिरसा कला संगमची जी नृत्य स्पर्धा झाली त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक आला, त्याच्यामध्ये तिचा सुद्धा सिंहाचा वाटा होता. अशी कलाकार आज या ठिकाणी उपस्थित झाली. तर नक्कीच या ठिकाणी आपल्या शाळेच्या वतीने मी पुन्हा एकदा मॅडमला विनंती करतो की तिची सुद्धा मायेची शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करायचा आहे. इथे जवळच आहे ना ते, इको कमी करा त्याचा.
असं म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू.
Rajesh Masmare, Kiran Vartha, Arvind Bendga, Nitin Diva, याचबरोबर आपल्या गावचे काही प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते यांचं यथोचित शुभ आगमन या ठिकाणी झालेले आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण या मुख्य मुख्य रंगमंचावर आसनस्थ व्हायचं आहे. खूप खूप हार्दिक असं स्वागत. जिल्हा परिषद शाळा काही माजी विद्यार्थी सर, आपल्याला विनंती की आपण या आपल्या सगळ्यांची या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे, बेंचेस ठेवलेले आहेत. आपण सर्वांनी या ठिकाणी मुख्य यायचं आहे आणि आपण बसून घ्यायचं आहे. तर लगेचच आपण या मॅडमला विनंती करतो की जे आजचे मान्यवर आहेत त्यांना बॅचिंग करून घ्यायचं आहे, बॅच लावायचे आहेत. एकदा आपण स्पेशल टाळ्या वाजवून या सर्वांचं स्वागत करूया. Rajesh Masmare, त्यांना राजाबाबू असं ओळखतात, त्यांची खूप सारी हिट गाणी आहेत, बघितले असेल. आणि नुकतंच मागच्या महिन्यामध्ये बघितलं तर बिरसा कला संगमच्या माध्यमातून आदिवासी पारंपरिक नृत्य स्पर्धा, राज्यस्तरीय नृत्य स्पर्धा पडली आणि त्याच्यामध्ये प्रथम क्रम क्रमांक पटकावला आणि या सगळ्या कलाकारांचा सिंहाचा वाटा, खारीचा वाटा नाही म्हणणार, कोणाचा वाटा आहे, सिंहाचा वाटा या कलाकारांनी बजावला आणि आपल्या पालघर जिल्ह्याचं नाव या सर्व कलाकारांनी नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रभर गाजवलं. सर्व कलाकार या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये आपल्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले, त्याबद्दल या सर्वांचं मी शब्दसुमनाने हार्दिक स्वागत करतो. सुरुवात करूया आपण कार्यक्रमाला. स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचलित प्रभा तर कर्मचारी, सर्व विद्यार्थी व पालक या सर्वांचं शाळेच्या वतीने स्वागत स्वागत स्वागत. असं म्हणतात ना की दिग्गजांच्या कलागुणांनी नटलेल्या या प्रसन्न सभा मंडपामध्ये बसलेल्या सर्व क्षेत्रातील मान्यवरांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज या मंगलमय वातावरणात आपण सर्वजण उपस्थित देवता म्हटलं जातं, कारण विद्येशिवाय सगळं अपूर्णच आहे, विद्येशिवाय काहीच होऊ शकत नाही. आणि ही विद्येची देवता म्हणजे सरस्वती. या सरस्वती मातेला दीप, त्याचबरोबर उपस्थित सर्व गावकरी मंडळी, जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. म्हणतात गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कारण या भारतीय परंपरेमध्ये विचार केला तर गुरु हा खूप महत्वाचा आहे. गुरुशिवाय काहीच नाही. आज बघितलं जे पण व्यक्ती यशस्वी झाले त्या यशस्वी व्यक्तीच्या मागे गुरु आहे. मग त्याच्यामध्ये गुरु मध्ये सांगितलं तर गुरु म्हणजे कोण? तर गुरु पहिला गुरु म्हणजे आपली आई. पहिला गुरु म्हणजे कोण? आपली आई. दुसरा गुरु कोणता? तर दुसरा गुरु म्हणजे आपले शिक्षक. दुसरा गुरु म्हणजे कोण? शिक्षक. आणि तिसरा गुरु म्हणजे कोण? तर आपला निसर्ग. हा निसर्ग सुद्धा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकवत असतात. संत ज्ञानेश्वरांनी मुंगीला सुद्धा गुरु मानलेला आहे. कोणाला गुरु मानलेला आहे? मुंगीला. आता तुम्ही म्हणता सर मुंगीकडून काय शिकण्यासारखं आहे? मुंगीकडून काय शिकण्यासारखं आहे? तर मुंगीकडून काय शिकण्यासारखं आहे की असं म्हणतात की नन्ही चिटिया जब दाना लेकर सौ बार दीवार पे चढ़ती है, फिसलती है, लेकिन वो कभी हार नहीं मानती. और कहते हैं ना कि कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. म्हणजे जी मुंगी असेल, एक साखरेचा दाना त्या दगडावर किंवा त्या भिंतीवर चढताना शंभर वेळा पडते, पण तिचा प्रयत्न सोडते का ती? नाही. अगदी शंभर वेळा प्रयत्न करेल पण एकशे एक वेळा ते तिकडनं दाना घेऊन जाणारच. तसं मित्रांनो तुम्हाला हेच सांगायचं आहे की आपल्या जीवनामध्ये अनेक संकट येतील, पण संकटांना कधी हार मानायची नसते. तुम्ही त्या प्रतिमेला धूप, त्याच्यानंतर दीप आणि पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ केला जातोय. मी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. नक्कीच आपण या ठिकाणी आपल्या आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन विद्येची देवता, त्याचबरोबर महाराष्ट्राचा आराध्य दैवत ज्यांनी हिंदवी
असामान्य व्यक्तिमत्वाचा. मित्रांनो, तुमच्या समोर जे काही मान्यवर दिसत आहेत हे पण आपल्यातलेच आहेत. अगदी लहानपणी आपल्यासारखेच होते, पण त्यांच्याकडे असलेली कला त्यांच्याकडे असलेली जी कला, त्या कलेच्या जोरावर ते आज आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या पालघरमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये अगदी सगळ्यांच्या घराघरामध्ये पोहोचलेले आहेत. अगदी मोठेच नाही तर लहान असतील किंवा मोठे असतील, सगळ्यांच्या अगदी त्यांचं बघितलं तर तोंडात त्यांचीच गाणी आहेत. कोणी कधी कधी उठतो, झोपे उठल्या उठल्या कधी सांगतो जव्हारचा डॉक्टर यो, गोळ्या घेऊन आला, गोळ्या घेऊन आला. झोपेतून पण कोणी कोणी बडबडतो. एखादा पिलेला माणूस असतो तो पण कधी कधी गाणं बोलून जातो. म्हणजे बघा की एक काळ असा होता की आपल्याकडे बॉलिवूडची गाणी वाजायची किंवा मी हाय कोली अशी गाणी वाजायची, पण हा काळ या आपल्या आदिवासी कलाकारांनी बदललेला आहे. आज कुठेही जा, सगळी आपलीच गाणी वाजतात. आगरी कोळी लोकांमध्ये जा किंवा कुठेही जा, गोव्याला पण आपली गाणी वाजतात. म्हणजे हे बघा, आपल्या नक्कीच आपल्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे, एक कौतुकाची गोष्ट आहे. आणि हे सगळं सिद्ध केलं तर कोणी केलेलं आहे? या कलाकारांनी केलेलं आहे. एकदा आपण टाळ्या वाजवून त्याचं परत एकदा स्वागत करूया. या ठिकाणी आपण पाहुण्यांचा स्वागत करायला वळूया. या ठिकाणी उपस्थित माननीय श्री Rajesh Masmare. तर बघितलं तर संपूर्ण पालघर जिल्ह्यातील राजाबाबू म्हणून एक यूट्यूब कलाकार, त्यांची संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये ओळख आहे. एक चांगले शेतकरी, एक चांगले बिझनेसमॅन, त्यांच्याकडे स्वतःच्या गाड्या आहेत, स्वतःचा चांगला मोठा बंगला आहे आणि मिरचीची वाडी एक नाही तर दोन दोन वाड्या आहेत त्यांच्या. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की माणसाकडे शिक्षणच पाहिजे असं काय नाही. जर तुमच्याकडे चांगलं गुण असेल, चांगली तुमच्याकडे जर मेहनत करायची इच्छा असेल तर एक माणूस यशस्वी होऊ शकतो. हे जिवंत उदाहरण तुम्हाला त्यांच्या माध्यमातून बघता येईल. म्हणजे शेतीतून पण माणूस मोठा होऊ शकतो हे म्हणजे शेतीची तर प्रचंड आवड आहेच, पण त्याच्यानंतर त्यांना कलेची सुद्धा प्रचंड आवड आहे. म्हणजे एका साईडने शेती पण करतात, त्यांच्या गाड्या सुद्धा आहेत, स्वतः गाडी चालवतात. आणि असं त्याचबरोबर त्यांनी या यूट्यूब क्षेत्रामध्ये वळताना पहिलं गाणं केलं ते म्हणजे विक्रमगडचा मी ड्रायव्हर. आता ते सुरुवातीला त्यांची स्वतःची गाडी गाडी चालवायची आणि ते गाड्या गाणं त्यांचं पहिलं आलं विक्रमगडचं मी ड्रायव्हर. या गाण्यातून त्यांनी या यूट्यूब क्षेत्रामध्ये त्यांनी सुरुवात केली. त्याच्यानंतर त्यांची अनेक गाणी आली, त्याच्यामध्ये मामा तुझी पोरगी झाली लोटी, त्यानंतर मनोरला आलीच की कॉल करत जा, हे गाणं तुफान व्हायरल झालं आणि तुफान व्हायरल झालं, संपूर्ण महाराष्ट्राला या गाण्याने वेड लावलं आणि त्यांची खरी ओळख या गाण्यातून खरोखरच निर्माण झाली. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर दुसरं गाणं ते पण अगदी आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये अतिशय सुपर डुपर हिट गाणं ठरलं. ते गाणं म्हणजे लांब लांब केस. माहिती आहे लांब लांब केस? हा, तर त्या गाण्यामध्ये सुद्धा त्यांनी चांगली भूमिका बजावलेली आहे. त्याच्यानंतर अगदी आपल्याला आपला तालुका जव्हार, तर त्या जव्हारचा बघितला, जव्हारचा डॉक्टर यो, बघितलं ना गाणं, ऐकलेलं आहे. तर अशा अनेक गाण्यातून त्यांनी आपली कलेच्या माध्यमातून त्यांनी आपली कला साकारली आणि ही सगळी गाणी सुपर डुपर हिट झाली. आणि त्याचबरोबर नागपूरमध्ये झालं जे नुकतंच तुम्हाला मी सांगितलं, नागपूरमध्ये बिरसा कला संगमने ज्या राज्यस्तरीय नृत्य स्पर्धा आयोजित केली होते त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. असे प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित झालेत. मी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती ठाकरे मॅडम यांना विनंती करतो की त्यांचा त्यांना मायेची शाल, त्याचबरोबर श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करायचा आहे. बघा, असं म्हणतात ना की मूर्ती लहान आणि कीर्ती महान, तसं आपल्याला पण सिद्ध करायचं आहे. असं म्हणतात की माणसाने जर
श्री KiranVartha या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांची ओळख तुम्हाला मी परिचय करून देतो. तर त्यांची या यूट्यूब क्षेत्रात गेलीस का सोडून या गाण्यातून त्यांनी या यूट्यूब क्षेत्रामध्ये सुरुवात केली. त्यानंतर एक असं गाणं आलं की त्या गाण्याने पालघरमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला आणि ते गाण्याचं नाव आहे अरे दादा हो हळूहळू नाच जा, माझे आयटमला हात नको लावू जा. बघितलं गाणं का आहे? आणि या गाण्याने खरोखरच सगळ्या महाराष्ट्राला, गोव्यापर्यंत हे गाणं गाजलं, सगळीकडे गाजलं आणि या गाण्यातून त्याची खरी ओळख निर्माण झाली. या गाण्यातून त्यांना प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर त्यांनी थांबायचं नावच घेतलं नाही. त्याच्यानंतर पळसाचं पान बघितलं गाणं, पळसाचं पान असेल, काय रे भाऊ, डाफ्याचा चष्मा, गुलाबाचे फूल, वनस्पती, धीरे धीरे चालगो मैना, त्याच्यानंतर चल साले मनोरचे बाजारा, अशा अनेक गाण्यातून त्यांना प्रसिद्धी मिळाली आणि सगळी गाणी त्यांनी हिट ठरवली. त्याचबरोबर नागपूर या ठिकाणी झालेलं ट्रायबल फॅशन शो म्हणजे आदिवासी पारंपरिक वेशभूषेमध्ये त्यांचा तिसरा क्रमांक आला आणि संपूर्ण पालघर जिल्ह्याचं नाव मोठं करण्यात त्यांनी मोलाचा वाटा या ठिकाणी निर्माण केला. तसे कलाकार त्यांच्यासुद्धा त्यांच्याकडे सुद्धा एक गाडी आहे, ते पण गाडी चालवतात. त्यांचीसुद्धा शेती आता त्यांनी बघितलं तर त्यांनी शेती लावलेली आहे. त्याच्यामध्ये मळ्याची शेती, ज्याला आपण ज्याला कोथिंबीर असेल किंवा आपला पालक असेल, मेथी असेल, अशा मुळा असेल, अशी शेती त्यांनी केलेली आहे. ते पण एक चांगले शेतकरी आहेत. म्हणजे हे सगळे आपले आदिवासी आपली माणसं आहेत, मोठे माणूस कोणी नाहीत, लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे, आहे ना शिकण्यासारखं. म्हणजे एक माणूस आपल्या अंगी असलेले जे गुण आहेत या गुणाने काय करू शकतो हे त्यांनी या ठिकाणी सिद्ध करून दाखवले. मी पुन्हा एकदा मॅडम यांना विनंती करतो की त्यांचंसुद्धा गुलाब पुष्प, श्रीफळ आणि मायेची शाल देऊन त्या ठिकाणी त्यांचं स्वागत आणि सत्कार करायचा आहे. तो तो कॉर्डवाला माईक लावून बघा, त्याला लागतो का बरं दादा? त्याला ना, हां त्याला, हां कॉर्डवाला माईक आहे ना आपल्याकडे इथं, कॉर्ड कॉर्डवाला माईक, केबलवाला, तो बरं त्याला लावून बघा. हां आपल्यामध्ये आणि तिच्यामध्ये काही जास्त फरक नाही आहे. सध्या ती इयत्ता बारावीमध्ये शिकते, म्हणजे आपण तुम्ही दहावी नववी दहा म्हणजे जास्त फरक आहे का? नाही. पण तिच्या अंगी असलेली जी कला, ही कलेच्या याच्या जोरावर किंवा त्याच्या बळावर ती आज अगदी बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रभर ती गाजलेली आहे. तर असे बघितलं तर तिचं नाव आहे Laxmi Satvi. अगदी आपल्या महालक्ष्मी डहाणूचं जे महालक्ष्मी मंदिर आहे तिच्या तिथेच अगदी घर आहे. आणि लहानपणापासूनच नृत्याचं अतिशय आवड तिला आणि त्याच्या जोरावर आणि आपल्या कलेच्या जोरावर ती या क्षेत्रात वळाली. आणि पहिल्यांदा तिने भानगड नावाची शॉर्ट फिल्म तुम्ही बघितली असेल, त्या शॉर्ट फिल्ममध्ये तिने पदार्पण केलं आणि ही फिल्म शॉर्ट फिल्म अतिशय नावारूपाला आली. आणि त्याच्यानंतर तिने अनेक गाण्यातून आपली भूमिका, आपला अभिनय आणि आपल्या नृत्य याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनामध्ये तिने घर केलं. आज बघितलं तर शंभरपेक्षा जास्त तिची गाणी आहेत. बारावीला आहे, विचार करा. एका साईडने अभ्यास पण करते, कॉलेज पण करते आणि आपली स कला आहे ती कला पण जोपासते. शंभरपेक्षा जास्त गाणी केले आणि तिचीसुद्धा अनेक अशी फेमस गाणी आहेत. त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये बागेत फुल मोगऱ्याचं, धुमसेवाला, सुवासी मोगरा अशी अनेक गाणी तिच्या आहेत. आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी ना नागपूरला जो नागपूर ट्रायबल फॅशन शो झाला त्याच्यामध्ये ती पार्टिसिपेट झाली. त्याचबरोबर ज्या बिरसा कला संगमची जी नृत्य स्पर्धा झाली त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक आला, तिच्यामध्ये तिचा सुद्धा सिंहाचा वाटा होता. अशी कलाकार आज या ठिकाणी उपस्थित झाली. तर नक्कीच या ठिकाणी आपल्या शाळेच्या वतीने मी पुन्हा एकदा मॅडमला विनंती करतो की तिचीसुद्धा मायेची शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करायचा आहे. इथे जवळच आहे ना ते, इको कमी करा त्याचा. झालं? हॅलो हॅलो. आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आपली आदिवासी जी संस्कृती आहे, आपली जी काही परंपरा आहे, ही परंपरा पुढे नेण्याचं काम, टिकवण्याचं काम ते कलाकार या ठिकाणी आहेत की आपल्या पालघर जिल्ह्याची जी काही संस्कृती असेल, आपली जी काही परंपरा आहे, ही परंपरा आता बघितलं तर काळानुरूप ती कमी होत चाललेली आहे. आता आपणच विचार करा ना, आपण इथे एवढे जण बसले तर आपल्याला कोणाला तारपा वाजवता येतो का? अरे येतो का? नाही येत. तारपा वाजवायचा आपण विसरूनच गेलो. आपले जे जुनी वाड वडील आपले आजोबा होते किंवा कोण पंजोबा होते तेच वाजवायचे. ते जर गेले का संपला. फक्त आपण ते तारपा फक्त याच्यामध्ये यूट्यूबला किंवा गाण्यातच ऐकूया, आपण प्रत्यक्ष तारपा आपला संपून जाईल. म्हणजे तारपा हा आपला आत्मा आहे, आपल्या आदिवासी संस्कृतीचा तारपा आहे. आणि हा तारपा अशी जी काही संस्कृती आहे त्याच्यामध्ये आपल्या बघितलं तर निसर्ग हा आपला देव आहे आणि निसर्गाचा देवता अनेक अशा देवता आहेत, त्या आपण निसर्गाला गुरु पूजून किंवा तिला गुरु मानून आपण तिची पूजा करत असतो. पण अशा अनेक गोष्टी आपल्या निसर्गात लपलेल्या आहेत, ह्या सगळ्या आपल्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी असा एक कलाकार आहे की तो सदैव काम करतो. या ठिकाणी मी नक्कीच नाव घेऊ इच्छेन पहिल्यांदा अ, अरविंद अजित बेंडगा, गाव त्याचं आहे तलासरी सूत्रकार या ठिकाणून ते आलेले आहेत. शिक्षण त्याचं बी आहे आणि पत्रकारिता हा त्यांनी कोर्स केलेला आहे आणि स्वतः एक पत्रकारसुद्धा आहेत. आणि पालघर जिल्ह्यातील एक प्रसिद्ध ब्लॉगर अ, अरविंद बे बेंडगा यूट्यूबवाला असं त्यांचं एक पेज आहे किंवा यूट्यूब आहे. त्या नक्कीच आपली जी पालघर जिल्ह्यातील जी काही संस्कृती आहे, विविध प्रकारची जी काही परंपरा आहे, ही समाजासमोर पुढे आणण्याचं काम ते या ठिकाणी करत असतात. आणि पालघर जिल्ह्यातील जी संस्कृती आहे पुढे आणण्याचं त्याच्या मागचं कारण काय, तर आपली संस्कृती टिकली पाहिजे, तिचं संवर्धन झालं पाहिजे, हे त्यांचं मुख्य उद्देश. आपल्या तळागाळात कुठेही असेल ते स्वतः एकटे फिरतात, तिकडे जातात आणि ती संस्कृती संवर्धन करण्याचं काम या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून कार्य केलं जातं. तसेच कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा मॅडम यांना विनंती करतो की त्यांचंसुद्धा मायेची शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करायचा आहे. स्वागत.